चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. पहिला मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. पहिला मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. कावड घेतली खांद्यावरी चढू लागले गडावरी. आणि शंकरा शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. दुसरा मी ग नवस केला बुऱ्या भक्तावर जाण्याचा. दुसरा मी ग नवस केला बुऱ्या भक्तावर जाण्याचा. बुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. बुरा भगत वाटेवरी चढू लागले गडावरी. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळा न दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. तिसरा मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. तिसरा मी ग नवस केला महादेवाला जाण्याचा. बेल वाहिले पिंडीवरी फुल वाहिले नंदीवरी. बेल वाहिले पिंडीवरी फुल वाहिले नंदीवरी. अन शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. आणि शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. चवथा मी ग नवस केला कापूर आणि उदाचा. चवथा मी ग नवस केला कापूर आणि उदाचा. कापूर लावला पायरीवरी उद उडाला वरचेवरी. कापूर लावला पायरीवरी उद उडाला वरचेवरी. कापूर लावला पायरीवरी उद उडाला वरचेवरी. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. चौऱ्या गडावर कोण ग उभी शंकराची पार्वती. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला. शंकरा रंग तुझा सावळान दर्शन देजो मला.